Pune महानगरपालिका मराठी भाषा संवर्धन समिती साहित्यिक कट्टा वारजेच्या वतीने शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष baba dhumal, माजी विरोधी पक्षनेत्या dipali dhumal यांच्या माध्यमातून वारजेमध्ये पहिले एक दिवसीय मराठी sahitya sammelan आयोजित करण्यात आले होते. त्याचे उद्घाटन महिला आयोगाच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या हस्ते करण्यात आलं. तर पहिल्या संमेलनाच्या अध्यक्षपदाचा मान ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर न म जोशी यांना देण्यात आला होता. यावेळी महिला साहित्यरत्न पुरस्कार nirmala kailas khilare यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या पूर्ण एक दिवसीय साहित्य संमेलनाचे सर्वच्या सर्व पूर्ण व्हिडिओ टप्प्याटप्प्याने आमच्या याच चेकमेट टाइम्सच्या चॅनलवर प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. तेव्हा पुढील व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन सुरू करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचे लाईक आणि कॉमेंट्स आम्हाला प्रेरणा देतात, तेव्हा सरळ मनाने लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका.
मान्यवर, आदरणीय व्यक्ती आणि समोर बसलेले सर्व साहित्यप्रेमी या सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. खरं तर आईवडिलांची पुण्याई आणि थोरा मोठ्यांचे आशीर्वाद यामुळे आजचा हा सुंदर सत्कार सन्मान आदरणीय बाबा आणि दीपालीताई यांच्याकडून मला मिळालेला आहे. मला खूप आनंद होत आहे. मला तर आजचा हा कार्यक्रम खरं तर मला कुटुंबातला असल्यासारखा वाटतो. म्हणजे माहेर वासनीला जसं वाटतं ना माहेरात गेल्यावर, तसं आज मला वाटतंय. कारण इथे जे व्यासपीठावर बसलेले आहेत ते सगळे मला माझ्या कुटुंबातले वाटतात. आजचे जे संमेलनाध्यक्ष आहेत नम डॉक्टर नम जोशी, ते माझे गुरुवर्य आहेत. त्यामुळे त्यांच्या हस्ते आज हा पुरस्कार घेतला आहे. माझ्यासाठी हा भाग्याचा क्षण आहे. डॉक्टर भावार्थ, त्यांची माझी कदाचित जास्त ओळख नाही आहे, पण ते माझ्या मिस्टरांचे विद्यार्थी आहेत. त्यामुळे पूर्वी पूर्वीच्या काळी जसे गुरु तसे गुरुपत्नीलाही मान असायचा, त्यामुळे तेही माझ्या अगदी जवळचे आहेत, म्हणजे एक विद्यार्थी आहे. माधवीताई आहेत, त्यांनी माझ्या माहेरची माणसं पुस्तकाला त्यांचं मनोगत आहे. आणि रुपालीताई तर खूप सुंदर दिसत आहेत, त्यामुळे सुंदर व्यक्तिमत्व समोर दिसलं की किती छान वाटतं. म्हणजे मी अन्याय करणार नाही, रुपालीताई आणि दीपालीताई दोघीही खूप सुंदर दिसतात आजच्या कार्यक्रमामध्ये. आणि आदरणीय बाबा जेव्हा ते शिक्षण मंडळाचे अध्यक्ष झाले तेव्हापासून त्यांनी माझं शैक्षणिक कार्य पाहिलेलं आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे ज्यांनी स्वराज्याची उभारणी केली असं म्हटलं जातं की जे झोपले होते त्यांना त्यांनी जागं केलं, जे जागे होते त्यांना त्यांनी उभं केलं, जे उभे होते त्यांना चालायला शिकवलं आणि जे चालत होते त्यांच्या खांद्यावर स्वराज्याचं निशाण दिलं. मला माहीत आहे, मी गेल्या वर्षी सेवानिवृत्त झाले. मी फार साहित्यिक कट्ट्यामध्ये खूपदा आले नाही, फार कमी वेळा सक्रिय राहिले आणि त्यामुळे कदाचित बाबांनी ही जबाबदारी, हे निशाण माझ्या खांद्यावर देण्याचा प्रयत्न केला आहे. पुरस्कार घेताना तो पेलतो की नाही असं वाटत होतं मला, पण नक्की मी पुढे यामध्ये सक्रिय राहणार आहे कायमस्वरूपी. आनंद या गोष्टीचा होतोय की माझ्यासारखी एक ग्रामीण श ग्रामीण भागातील गावच्या मातीत जन्माला आलेली असूनही आज मला या पुण्यनगरीमध्ये हा साहित्यरत्न पुरस्कार मिळतो आहे. हा माझ्यासाठी खूप भाग्याचा क्षण आहे, आनंदाचा क्षण आहे. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, कारण वेळ कमी आहे आणि आपल्याला मान्यवरांचं ऐकायचं आहे. जी माणसं माणुसकी समाजासाठी आपुलकी वाटतात ते आदरणीय बाबा आणि दीपालीताई माणुसकी आणि आपुलकी वाटतात, ते आयुष्यभर हा शाश्वत ठेवा जपत असतात, लोकांना देत असतात. त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देते आणि थांबते. Thank you.